नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांचे Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आहे दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्रातील आजचे का मोसंबी बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, मोसंबी बाजारभाव जाणून घेण्यापूर्वी तुम्ही Krushi Samrudhi News हे मराठी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर शेतकऱ्याचे यूट्यूब चॅनल शेतक शेतकऱ्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजचे मोसंबी बाजारभाव जाणून घेऊ. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक पाच नोव्हेंबर रोजी pachod mosambi market मध्ये मोसंबीच्या बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून त्या ठिकाणी मोसंबीला तीस हजार ते चाळीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे मोसंबीला बाजारभाव मिळत असून त्याचबरोबर महाराष्ट्रामधील Jalna mosambi market या ठिकाणी मोसंबीला तीस हजार ते पस्तीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, दररोजचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी Krushi Samrudhi News हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व दररोजचे दैनंदिन मोसंबी बरोबरच कापसाचे बाजारभाव जाणून घ्या. त्यासाठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास तुमच्या इतरही शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.